शरद पवारांनी महाराष्ट्राच्या अस्मितेचा, स्वाभिमानाचा अपमान केला आहे अशा शब्दामध्ये Sanjay Raut यांनी रोखठोकपणे टीका केलेली आहे. त्याचं कारण, मुख्यमंत्री असताना eknathshinde यांनी महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेले आणि इतकंच नाही तर राजकारणाची देखील दिशा बदलली अशा शब्दामध्ये शरद पवारांनी महादजी शिंदे हा पुरस्कार eknathshindeंना देताना हे गौरवोद्गार काढलेले आहेत, स्तुतीस्तुमन उधळलेली आहेत. मग शरद पवारांच्या या गुगली किंवा फिरकी काय म्हणायचं ते म्हणा, त्यांच्यावर Sanjay Raut हे पहिल्यांदाच बरसलेले आहेत स्पष्ट शब्दामध्ये. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी माझ्यानंतर उद्धवला आणि आदित्यला सांभाळा अशा शब्दामध्ये शिवसैनिकांना आवाहन केलं होतं आणि ते आयुष्यभर आपण तसं करायचं, आपली निष्ठा कुठेही हलू द्यायची नाही, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे Sanjay Raut. आणि संजय राऊतांनी आपली रोखठोक पत्रकारिता करत असताना अगदी शिवसेना प्रमुखांवर देखील टीका केली होती. तो प्रसंग मी आपल्याला सांगणार आहे. Sanjay Raut यांना सासवडच्या संस्थेने स्वर्गीय आचार्य अत्रे पुरस्कार दिलेला आहे. Sanjay Raut रोज सकाळी आपला भोंगा वाजवतात म्हणून त्यांच्यावर अलीकडे टीका केली जाते. Sanjay Raut यांच्यामुळेच मुख्यमंत्री म्हणून uddhavthackeray यांना बसता आलं हे सांगण्याची गरज नाही. आणि त्याचा सल eknathshinde यांच्या मनामध्ये की Sanjay Raut यांच्यामुळं आपली संधी हुकली असं त्यांना वाटतंय. आणि Sanjay Raut यांनी कुठेही ते लपवून ठेवलेलं नाही की ठाकरी बाणा हा कसा जपायचा आहे, त्यासाठी आपली पत्रकारिता कशी करायची आणि त्यासाठी वेळ पडेल तेव्हा तेव्हा कशा प्रकारे कठोरपणे राजकारण करायचंय आणि त्यासाठी कुणाचीही भीडभाड बाळगायची नाही, हे Sanjay Raut यांनी पक्क ठरवलेलं आहे. तेव्हा ते त्यांचं जे धाडस आहे, त्यांनी धाडस केलंय ते शरद पवारांवर थेटपणे टीका करण्याचं, आणि या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. तटस्थ पत्रकारिता म्हणून आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून चर्चा करत असतो. हे बघा, Sanjay Raut हे नाव गेल्या अनेक वर्षांपासून गाजत आहे. मी आता सुरुवातीलाच एक किस्सा सांगतो. ते सामनाचे कार्यकारी संपादक आणि नंतर ते खासदार म्हणून त्यांची कारकीर्द सुरू झाली, ती अर्थातच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादामुळे. आणि मग ठाकरे हे कसे बोलतात, त्यांचा विचार काय आहे, त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे, त्यांची शिवी कोणती आहे, त्यांची शैली कशी आहे, प्रत्येक शब्द ना शब्द, उच्चार आणि विचार हे गोळून प्यायलेल्या संजय राऊतांवर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे पहिल्यापासून बेहद प्रसन्न होते. ज्या वेळेला सामनामध्ये संजय राऊत नव्हते, ते लोकप्रभा या साप्ताहिकामध्ये काम करायचे. त्यांनी एक मुलाखत घेतली होती शिवसेना प्रमुखांची आणि ती मुलाखत शिवसेना प्रमुखांना अतिशय आवडली. आणि नंतर स्वर्गीय अशोक पडबिद्री हे जे पहिले कार्यकारी संपादक होते ते निवृत्त झाल्यानंतर संजय राऊत यांची कार्यकारी संपादक म्हणून सामनाच्या कार्यालयामध्ये त्यांची नियुक्ती झाली. त्याच्यानंतर आज तागायत आपण ठाकरी बाणा जपायचा हे ठरवूनच संजय राऊत आपलं काम करतात. म्हणजे त्यांना ईडीच्या प्रसंगामध्ये ते आरोप प्रत्यारोप नोटीस आहे याच्यामुळे जेलमध्ये जावं लागलं. त्यांनी तो तुरुंगवास भोगला आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ मात्र काही सोडली नाही. उलट अतिशय कणखरपणे त्यांनी मोदी, शहा, devendrafadanvis यांच्यावर बरसण्याला सुरुवात केली. आता जे ठाकरे सरकार जे आलं होतं आणि उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री व्हावं असं त्यांना त्यांच्यासह रश्मी वहिनींना देखील वाटत होतं आणि याच्या संबंधी अनेक प्रकारच्या चर्चा ह्या नेहमी होतात. आणि मग आपल्याला उद्धव ठाकरे यांच्यासाठी शरद पवारांची साथ घ्यावी लागेल, त्यांची सोबत घ्यावी लागेल आणि सगळे जे रणनीती आखणं वगैरे हे सगळे आणि जेवढी गरज शिवसेनेला मुख्यमंत्री पदाची आहे amitshah यांना हिसका दाखवण्यासाठी, तेवढी गरज राष्ट्रवादीला आणि काँग्रेसला देखील आहे की जर यांच्या भांडणामध्ये आपल्याला जर सत्तेमध्ये सहभाग मिळत असेल तर तो आपण का घेऊ नये. आणि शरद पवारांनी ती अचूक संधी ओळखली आणि मग मी पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना त्यांनी हिसका दाखवला. मग त्या काळामध्ये eknathshinde यांना मुख्यमंत्री केलं पाहिजेत वगैरे अशी देखील शिवसेनेच्या अंतर्गत गोटामध्ये चर्चा सुरू होती. त्यावेळेला शरद पवारांनी त्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे यांचा मुख्यमंत्री म्हणून हात वर केला. तिथे eknathshinde यांची गाडी थांबली, कारण eknathshinde यांच्या हाताखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली ajitpawar, छगन भुजबळ वगैरे सगळे दिग्गज नेते कसे काय काम करतील असं ते म्हटलं गेलेलं होतं. आता आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की शरद पवारांचं राजकारण म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शरद पवारांना म्हणजे baramati चा महमद्या, शरद मिया, baramati चा टेकाड कोणकोणत्या शब्दामध्ये टीका केलेली आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आणि ती टीका आणि दुसरीकडे अगदी जीवापाड मैत्री देखील, शरद बाबू शरद बाबू असं देखील म्हटलं जायचं. मग हे सगळं जे मित्रत्व आणि शत्रुत्व राजकारणात हे Sanjay Raut यांनी अगदी जवळून पाहिलं. आणि शरद पवारांचा सिल्वर ओक बंगला किंवा baramati तलं दिल्लीमधलं 6 जनपद बंगला, इथे Sanjay Raut नेहमी जातात येतात, ते सगळं त्या संबंधाने त्यांच्यावर अनेकदा टीका झालेली आहे. या कुठल्याही आपल्यावर काय टीका होते याच्या संबंधी त्यांनी कधीही पर्वा केली नाही. मग आज जे शरद पवारांवर ते बरसलेले आहेत ते ठाकरी निष्ठा हे त्याचा एक उदाहरण म्हणून बघा. आता ज्या वेळेला संजय दत्तला टाडाखाली अटक करण्यात आली होती, ते सगळं त्यावेळेला ते सगळी कारवाई यंत्रणा हलत होती, त्यावेळेला पहिलं युतीचं सरकार होतं आणि सुनील दत्त हे आपल्या चिरंजीवाला घेऊन मातोश्री बंगल्यावर गेले आणि मग शिवसेना प्रमुखांनी त्यांना शब्द दिला, मी काहीतरी करतो संजय दत्तसाठी. आणि मग हे जसं Sanjay Raut यांना कळालं, त्यांनी त्यानंतरचा जो रविवार आहे त्या उत्सव पुरवणीमध्ये रोखठोक लिहिलं आणि त्याचं राजशकट मोठ्यांसाठी कसा हलतो या संबंधाने लिहिलं. मग शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे अतिशय नाराज झाले. ते इतके नाराज झाले की माझ्याच सामनामधून माझ्यावरच टीका केली जातीये असं म्हणून ते चिडले आणि सरळ लोणावळ्याच्या आश्रमाकडे ते गाडीत बसले आणि ते तिकडे निघाले होते. त्यावेळेला rajthackeray यांनी त्यांची समजूत काढली आणि मग ते प्रकरण तिथं ते थांबलं. मग Sanjay Raut असं धाडस करू शकतात, मग त्यांनी आज शरद पवारांवर जी टीका केलेली आहे ती टीका अतिशय रास्त आहे ती uddhavthackeray यांच्या राजकारणाच्या दृष्टीने. आता राहुल गांधी आणि uddhavthackeray यांचं चांगल्यापैकी जमायला लागलेलं आहे. आता मग त्याच्यामध्ये एक समान जो धागा आहे, गौतम अदानी यांच्यावर uddhavthackeray नेहमी टीका करतात, राहुल गांधी देखील टीका करतात. शरद पवार मात्र कधीही गौतम अदानींच्या नावाने शंखनाद करत नाही, उलट ते मैत्रीचा हात त्यांच्या गळ्यामध्ये टाकतात. हे आपण अनेकदा पाहिलेलं आहे.
मग आता ज्या वेळेला मुख्यमंत्री म्हणून eknathshinde हे काम करत होते त्यावेळेला जुलै ऑगस्ट 2023 मध्ये शरद पवार हे किमान 3 वेळेला मुख्यमंत्री शिंदेंना भेटलेले आहे. आणि मग त्यामध्ये गौतम अदानींचं जे काही टेंडर आहे, अमुक मोठमोठे काम आहेत महाराष्ट्रामध्ये चाललेले आहे, तुमचं ते झोपडपट्टी धारावी वगैरे याचे अनेक काम, याच्या संबंधानेच त्यांची चर्चा झालेली. ती कागदपत्र शरद पवारांनी मुख्यमंत्री असलेल्या eknathshinde यांच्याकडे ती दिली होती, अशी चर्चा झालेली आहे. ज्येष्ठ पत्रकार राजू परुळेकर यांनी त्याचा पूर्ण म्हणजे पूर्ण त्याचा खुलासा त्याचा उघड केलेला आहे की हे कशामुळे भेटीगाठी झालेलं. आता ते मराठा आरक्षण वगैरे हे ते त्याला ते बाकीचे पदर होते, तो भाग वेगळा आहे, परंतु खरं कशासाठी भेटले याची चर्चा त्यावेळेला ना uddhavthackeray बोलले होते ना Sanjay Raut त्यावेळेला बोलले होते. परंतु आता ज्या वेळेला eknathshinde यांचे आणि devendrafadanvis यांचे संबंध फाटत चाललेले आहेत, त्याच्यामध्ये दरेगावला जाणं, नाराजी, मग ते गंभीर त्यांचे चेहऱ्यावरचे भाव याच्याबद्दल बरंच eknathshinde यांच्याबद्दल बोललं जातं. आता दिल्लीमध्ये म्हणजे बघा, पुण्यामध्ये लोकमान्य टिळक पुरस्कार शरद पवारांनी नरेंद्र मोदी यांना दिला, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना. ती पुणेरी पगडी त्यांच्या डोक्यावर ठेवली. काल दिल्लीमध्ये महादजी शिंदे शूर सेनानी यांच्या नावाने पुरस्कार जो दिला तो eknathshinde यांना दिला. आता ते अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये होणार, पंतप्रधान नरेंद्र मोदी त्याला येणार वगैरे, हे सगळं त्याच्या पार्श्वभूमीवरचा हा पुरस्कार. मग eknathshinde यांनी असं काय कर्तृत्व केलं की त्यांचं दिल्लीमध्ये असा पुरस्कार द्यायचा? बरं, पुरस्कार दिला तो देत असताना eknathshinde यांनी ठाणे नगरी कशी वाढवली, ठाण्याचं वैभव कसं वाढवलं, किती विकास केला, नवी मुंबईचा कसा केला, आपलं जे नगर विकासाचं जे खातं आहे ते कसं सांभाळलेलं आहे, याची वारेमाप स्तुती शरद पवारांनी काल केली. आणि मग Sanjay Raut यांनी त्यांना सांगितलं की ठाणे हा बालेकिल्ला शिवसेनेचा, सतीश प्रधान जे महापौर होते आणि त्यांच्याकडून जे काही कामं झाले, गडकरी रंगायतन वगैरे बऱ्याचशा योजना तिथं राबवल्या गेल्या, ठाण्याचा विकास केला गेला आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या कल्पनेतील तो विकास. आणि eknathshinde हे नंतर आले, नंतर आमदार झाले आणि तिथून वाट लागायला सुरुवात. मग सगळी बिल्डर लॉबी वगैरे ते सगळं काय कशी माया जमा केली वगैरे ते सगळं सांगितलं जातं. अर्थात eknathshinde ज्या वेळेला शिवसेनेत होते, अखंड शिवसेनेत, त्यावेळेला ते सगळं चालत होतं. परंतु ज्या वेळेला राजकारण इतकं बदललं की त्यांनी सरकार, ठाकरे सरकार म्हणजे उद्धव ठाकरे यांची मुख्यमंत्री पदाची खुर्चीच हिसकावून घेतल्यानंतर जे काही शत्रुत्व निर्माण झालेलं आहे, मग आता राजकारण त्या वळणावर आलेलं आहे.
आणि हे सगळं maharashtra पाहतोय. मग eknathshinde यांना पुरस्कार दिलेला नाही तर शिवसेना फोडणाऱ्या amitshahना तो पुरस्कार आहे आणि तो शरद पवारांनी दिलेला आहे असं Sanjay Raut यांनी म्हटलेलं आहे. ते फार महत्वाचं. आणि मग ते म्हणत असताना त्यांनी सांगितलं की ajitpawar देखील तुम्हाला सोडून गेले, आता ते तुमच्या कुटुंबातलं आहे, तुम्ही काय भेटता वगैरे काय चर्चा करता हे आम्ही एक वेळ समजू शकत होतो, परंतु eknathshinde यांचा म्हणजे यांच्या कामाची तुम्ही ज्या पद्धतीने दखल घेतलेली आहे आणि त्यासाठी तुम्ही दिल्लीचं व्यासपीठ जे निवडलेलं आहे ते पूर्णतः चूक आहे, अशा रोखठोक शब्दामध्ये Sanjay Raut यांनी सुनावलेला आहे. आता Sanjay Raut आणि uddhavthackeray यांच्या या टीकेला sharad Pawar काय उत्तर देणार आहेत, सुप्रिया सुळे काय उत्तर देणार आहेत हे आपल्याला अजून कळायचं. आणि sharad Pawar googly टाकतात, म्हणजे ती गुगली त्यांच्या फायद्याची जर असेल आणि त्यांना कुणाला जर त्रिफळाचीत करायचं असेल तर ते अचूकपणे टाकतात. आता त्यांना हे माहिती की devendrafadanvis, eknathshinde यांची नाराजी, बरं त्याच्याही पलीकडे जाऊन की आपल्याला सगळं दिल्लीमध्ये म्हणजे मोदी 3.0 सरकारमध्ये आपल्याला आज ना उद्या नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू यांनी आपले गुण दाखवल्यानंतर त्या कुबड्या काढून घेतल्यानंतर आपल्याला काही तिथं स्थान आहे का, मिळू शकतं का? आपले 8 खासदार आहेत, लोकसभा निवडणुकीमध्ये आपण स्ट्राईक रेट मोठा दाखवलेला आहे, त्याचं काही करायचं आहे का? बरं, हे करत असताना शरद पवारांचं राजकारण म्हणजे भल्या भल्यांना कळत नाही, हे सातत्याने सगळेच जण बोलतात, जसे काल eknathshinde देखील बोलले. म्हणजे uddhavthackeray यांचे जे 9 खासदार आहेत त्याच्याविषयी देखील आपल्याला काही करता येणार आहे का? म्हणून sharad Pawar हे आपलं त्यांचं काय ब्रेन वॉशिंग करण्याचा अधूनमधून प्रयत्न करतात असं देखील बोललं जात आहे. म्हणजे sharad Pawar हे म्हणजे अंगाला तेल लावलेला पैलवान, म्हणजे कुणाच्याच हाती काही लागू देत नाही आणि 24 तास राजकारण म्हणजे, आणि मग त्यासाठी सगळ्या क्षेत्रातले सगळ्या लोकांना कशा पद्धतीने वापरून घेता येऊ शकतं याचं एक उदाहरण sharad Pawar नेहमी ठेवतात. म्हणजे एक म्हण आहे बघा, ती म्हण अशी आहे की दिवसा भटजी आणि रात्री शेठजी, अशा पद्धतीने शरद पवारांचं राजकारण हे maharashtra नेहमी बघत आलेलं आहे. आणि आता sharad Pawar हे आता Sanjay Raut यांच्या रोखठोक टीकेला कशा प्रकारे उत्तर देतात हेच आता आपल्याला बघायचं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.